वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वीरभाई कोतवाल यांना अभिवादन करून या यात्रेला सुरुवात करण्यात आली. ही यात्रा पुणे येथे पोहोचल्यावर त्यांनी पत्रकारांशी बोलताना Sharad Pawar यांच्यावर टीका केली. Sharad Pawar म्हणाले की आम्ही समाजाचे 225 आमदार निवडून आणू, त्यानंतर ओबीसीमध्ये चलबिचल निर्माण झाली. यातून एका विशिष्ट समाजाला सत्तेमध्ये आणण्याचे प्रयत्न केले जात असून ओबीसीचे आरक्षण कायमचे स्थगित करण्याचा डाव मांडला जात आहे. Sharad Pawar यांनी समाज हा शब्द वापरल्याने वातावरण जास्त चिघळले आहे, असे प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणाले. ओबीसी समाजाने आपले 100 आमदार निवडून आणले तरच ओबीसी आरक्षण टिकेल, असे प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी सांगितले. एसटी आणि एससीचे आरक्षण संविधानिक आहे, त्याचप्रमाणे ओबीसीचे आरक्षण देखील संविधानिक झाले पाहिजे, असे प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणाले. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.